नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकोणीस, वीस आणि एकवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरण बदलणार असून महाराष्ट्राच्या काही काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून हवामान खात्याकडून रेड अलर्टचा इशारा देखील देण्यात आलेला असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मध्यम जोरदार तर काही भागात वातावरण कोरडे देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये वादळी वारे देखील बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकोणावीस, वीस आणि एकवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्राचा हवामान अंदाज जाणून घेऊया सविस्तरपणे. पण त्यापूर्वी थोडक्यात काही अंदाज जाणून घेऊया. एकोणावीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला कोकण आणि मुंबई उपनगर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता राहील. तर समुद्रामध्ये गारवा निर्माण होऊन वारे जोरदार राहतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर आणि इतर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून पुणे शहरामध्ये ढगाळ स्थिती असून दुपारी आणि संध्याकाळी पावसाची शक्यता राहील. मराठवाडा या भागामध्ये औरंगाबाद, लातूर, परभणी काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. तर इतर जिल्ह्यातही पावसाची स्थिती हलक्या मध्यम स्वरूपात असून काही भागात उघडीप राहील. विजांच्या कडकडाटासह ढगाळ वातावरण राहील. विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, अकोला, अमरावती हलक्या पावसाची शक्यता. तर तापमान हे तेहतीस ते पस्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. वीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला कोकण आणि गोवा पावसाचा जोर मात्र कायम राहील. मुसळधार पाऊस, तर काही भागामध्ये रेड अलर्टची शक्यता. तर ह्या वेळेमध्ये प्रवास देखील टाळावा. मध्य महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा मुसळधार पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी जलसाठ्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा या विभागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता असून बीड, लातूर, हिंगोलीमध्ये विजांसह पावसाचा अंदाज आहे. विदर्भामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. नागपूर, यवतमाळ, गडचिरोलीमध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर एकवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाची स्थिती मुंबई, कोकण किनारपट्टीला सततचा पाऊस राहील आणि वाहतूक प्रवासात अडथळे येण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये मध्यम ते काही तापमानात घट होण्याचा अंदाज आहे. दाट ढग ढग राहतील, वारे आणि थंड हवामान देखील राहील. मराठवाडा या विभागामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी होईल आणि संमिश्र वातावरण राहील. काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी उघडीप देखील बघायला मिळणार आहे. तर या तारखेला विदर्भामध्ये एक दोन सरींची शक्यता जोरदार राहील. तापमान हे तीस ते बत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आता पुढचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. वीस, एकोणावीस, वीस आणि एकवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची शक्यताही पुढील तीन दिवसामध्ये केरळच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच तेलंगणा, तमिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा काही परिसर या भागातही ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तसेच भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबादलाही हलका मध्यम राहील, सर्वच भागात नाही. जगदलपूर, रामगुंडम या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा मुसळधार पावसाचा अंदाज असून राऊरकेला, कोलकातालाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये उत्तर कोकणापासून ते दक्षिण कोकणापर्यंत अधिकचा पाऊस असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोणा, बेडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगोलाई मध्यम स्वरूपात राहील. राणाकुंडे, खानापूर, बीदी आणि गुंजीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुसकोडे, रिओना, जागवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सायगाव, कास्टल रॉक, तिक्सा, अलगोटे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वास्कोदगामा, बंडोरा, बिचिलियम, पारसेम, अल्ड्रोना तसेच अरस, विंगळा, महापण, कुडल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बेडशी, कानाकोंबी, धामणे मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. चांदगड, रामगड, सावंतवाडीला बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिघळा, कणकवली, वायगणी, पुईपकासल, महापण, कुडल या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा तुफान पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लांजा, बेलकर, सकरपा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. संगमेश्वर, माखंजनलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुरोळा, संगरूळ या भागातील जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, जिथेबील, कोल्हापूर, इचलकरंजी मध्यम हलका पाऊस राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री या भागातील मध्यम हलका राहील. गारगोटी, कापसीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आजरा, नैसारी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. गोकाक, अलकंगीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. चिकोडी, मालजाटी, शिरगोपी, कुडाची, मंगसुळी तसेच जळकाटी, किरंगी, धागलपूर, कानामाडी, तिकोटा, आडाली, तेलसंग या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, खानापूर मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, मेढा, उडाले, उमराजलाई मध्यम स्वरूपात राहील. मायणी, वडूज, निंदाल, दहिवाडी, म्हसवड बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमराज, पुसवली, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, देवरा, अद्राकी, नांदल, फलटण, बारामती, खंडाळा या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, आरळ, अरवाडे मुसळधार स्वरूपात राहील. अतिजोरदार पावसाची शक्यताही. माकंचन, सरवाडा आणि शिरशिंगे, सरवाट, वसोटपोट, खेड, चाकदेव, दहागाव, गुहागर, मारगाव, तांबे, हेदवी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, मंडणगडलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पाचपाणी, कलसीत आणि श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, महाड, वर्धनलाही मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार. तसेच खंडाळा, लोहनाथ, नांदल, पलटण मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बराड, शिंगणापूरला हलका स्वरूपात बघायला मिळणार आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, महूद बुद्रुक, म्हसवड, पिलवी, दिघाची, आटपाडी, चिंगी, सांगोळे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, करडी या भागातही मध्यम स्वरूपात राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटकरी, अलूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. वेरभंग, पाणीगाव, वार्षिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परंडा, होंडेल, सेल्सेस आणि वांगी, केरण, भिगवण, केटूर, भिगवण रोड मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. दौंड, पडेगाव तसेच कडेगाव, नार्वे, बोरी, पारगाव सुद्रुक मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव तसेच पारनेर, सुपे मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. कुडगाव, बगूर, पातर्डी, बालगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, बालवाणी, टाकळीढोकेश्वर, आले आणि अळकुटी, नारायणगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरळ, माका, घोडेगाव, बनास, नेवासा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूरला जोरदार स्वरूपात राहील. नारायणगाव आणि अळकुटी, बोरी, मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलटण, शिरूर, नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक मध्यम पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकण, आळंदी, वाघोली मध्यम स्वरूपात राहील. पुणे, दायरी, खेटवले, सासवड, जेजुरी या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. कोकण विभागामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेत या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसद, पेठ, नरेल इकडे अधिकचा पाऊस राहील. पनवेल, मुंबई, उरण, ठाणे, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, कल्याण डोंबिवली तसेच मुरबाड आणि नरेल या भागात बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे शिवाले, वैशाखरे, महद, जुन्नर, कोटाले तुफान पावसाचा अंदाज आहे. क्षेनवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी आणि गोडमाल, वाडा आणि जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या घाटमाथ्याकडे बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मीरा भाईंदर, वसई विरार, सपाले, गोडमाल, पालघर, मानोर, कुडण तसेच कासाकरोड या भागातही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी असणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याकडे अकोला, समशेरपूर मध्यम स्वरूपात राहील आणि नांदूर, शिंगोटे, तिरडी, दुबरे, वावी, जवळके, शिर्डी, कोपरगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक, देवळी, पांढोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, येवला या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा मध्यम स्वरूपात राहील आणि मालगाव, नांद्राणे, शिरोळ, मेवंबी, चाळीसगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, चिंचवे, साक्री बॅट, चिंचखेड हलका पाऊस राहील. पिंपळणे, चोरवड, नवापूर, अंबली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. डोमकाई, टिटाणे, देवीदुसाने हलका पाऊस राहील. सुत्राणे, नंदुरबार, राणाला या भागात हलका पाऊस राहील. बोरचा, अक्कलकुवा, तलोडा, शहादा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे मालगाव, बुडकी, वाडीबिके, सांगवी, सुले, सिंदखेडा, जैतपूर, गोडी, इसाले मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे मध्यम स्वरूपात राहील. कापटणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आटगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमळनेर, तरंगाव, एरंडोल, जळगाव या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा, पौर, जामनेर आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगाव, कन्नड, हतनूर, पेशोर, फुलंब्री मध्यम स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, दाकेपाल, गंगापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात बऱ्याच ठिकाणी राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम हलका राहील आणि बीड करकंबला हलका मध्यम राहील. मांजरगावला मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसलला हलक्या स्वरूपात राहील. एलम चौसाळा इकडे हलका मध्यम राहील. धारूर जिल्ह्यात हलक्या मध्यम स्वरूपात राहील. परळी, राणीसावगाव, घाटनांदुरा, अहमदपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच अंबेजोगाई आणि रेणापूर, बोकडा, लातूर रोडला हलक्या पावसाचा अंदाज आहे.
धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरखडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढील तीन दिवसामध्ये येडशीपेठ, कामेगाव, बेंबली आणि तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव जिल्हे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर थोडासा कमी राहील. रेणापूर, बोकडा, बर्दापूर हलका पाऊस राहील. लातूर, घाटेगाव, मुरुड, कोंड, बाडा, औसा, खिंतोट, भाटंजी, किलर्णी मध्यम हलका पाऊस राहील. श्रीवंतपाल, लातूर रोड, अचोला इकडे हलका मध्यम राहील. आणि बाटांजी, किलर्णी, निलंगणा, औरत शहाजानी, हलसी, बालकी, बीदर या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. देगलूर, रावणकोला, वडमुजुक, चोळकोट, मुखेडले हलक्या स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे कंधार, लोहा, वजूक, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. पेटुमरी, खोंडलवाडी, धर्माबादले हलका मध्यम राहील. हिमायतनगर, डाकणी, मोरचुंदी, किनवटलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच आडगाव, उमरखेडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूरलाही मध्यम हलका राहील. महागाव, मावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवळ, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवाली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, दिघी, नांदुर्णा, जळगाव जमत, मासराखेडलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, पलसी, अंधुर्णा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव जिल्हा हलका मध्यम राहील. चिखलदरा, अडसाल, मध्यम पावसाचा अंदाज आहे. अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, मोर्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. असेगाव, नांदगाव, अमरावती, बडनेरा, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, वर्धा, तुळजापूर, बारवडी, बुरीकुकाटे, देवळी, कोल्हापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, समुद्रपूर, राळेगाव, दुर्ग, पिंपरी मध्यम पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता लगतचा परिसर इथलाचा पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी मध्यम स्वरूपात राहील. वणी कारला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भद्रावती, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चारगुबके, चिमूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पराकोट, कापसी, पंकजलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगाव, मालवेरा, नाटीचक, चुरमुरा, दिगोरी, दिसिंग, किमटी, मिदा, कुरखेडा, बलिटोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बोंडगाव या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरीला मध्यम हलका राहील. साक्रीटोळा, आमगाव, गोंदिया, तुमसर, तिवरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्रहणी, अडाईल, गोतंगाव, खैरगाव, उमरेड, पावनी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी, कामठी, पारशिवनी, वाघोली मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर, नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, बडीगाव, विचवा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.